नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली. मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून चार दिवसातच जरांगे यांची प्रकृती खालावली. वारंवार उपोषण करत असल्यामुळे जरांगे यांच्या शरीरात त्राण राहिलं नाहीये, त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडल्याचं सांगितलं जात आहे. जरांगे यांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर चलबिचल सुरू झाली असून मनोज जरांगे यांनी उपोषण सोडावं म्हणून अनेकांचे प्रयत्नही सुरू आहेत. मात्र जरांगे उपोषणावर ठाम असल्याने पेच निर्माण झाला आहे. शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, मात्र काँग्रेस आणि शरद पवार यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही. शरद पवार यांना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचं आहे, तर काँग्रेसमधून नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. त्यांच्यातील लढाई मुख्यमंत्री पदाचीच आहे, हेच त्यांच्यात आणि आमच्यात मूलभूत फरक आहे. काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस किती धोका देणारी पार्टी आहे हे आता उद्धव ठाकरे यांना कळले असेल, असे वक्तव्य भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. टीम इंडियाच्या धारदार गोलंदाजांसमोर बांगलादेशच्या फलंदाजांनी पहिल्या कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवशी पहिल्या डावात गुडघे टेकले. टीम इंडियाने पहिल्या डावात नव्वद ओव्हरमध्ये तीनशे शहात्तर धावा केल्या, तर बांगलादेशला या प्रत्युत्तरात दीडशेही पार करता आले नाहीत. टीम इंडियाच्या गोलंदाजासमोर एकालाही टिकता आलं नाही. टीम इंडियाने बांगलादेशला अवघ्या काही तासांमध्ये सत्तेचाळीस ओव्हरमध्येच एकशे एकोणपन्नास धावांवर गुंडाळलं. त्यामुळे टीम इंडियाला पहिल्या डावात दोनशे सत्तावीस धावांची आघाडी मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गणेशोत्सव काळात सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती करत दर्शन घेतलं. त्यामुळे देशात एकच गदारोळ उडाला. विरोधकांनी या मुद्द्यावरून भाजप आणि पंतप्रधानांवर जोरदार टीका केली. विरोधकांच्या या आरोपाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोरदार समाचार घेतलाय. मी गणपती पूजा केली तर काँग्रेसने लांगुलचालन सुरू केलं. त्यांना माझं हे कृत्य अजिबात आवडलेलं नाही. त्यांनी माझ्या पूजेलाही विरोध केलाय, असा घणाघाती हल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय. नितेश राणेंनी सांगलीतून पुन्हा एकदा भडकाऊ भाषण केलं. एक दिवस पोलिसांना सुट्टी देतो, मुस्लिमांनी ताकद दाखवावी, मग कळेल पुढची सकाळ हिंदू बघतो की मुसलमान, अशी चेतावणी नितेश राणेंनी दिली. अशा वादग्रस्त वक्तव्यानंतर अजित पवार यांनी दिल्लीतल्या भाजपच्या हायकमांडकडे तक्रार केली आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींनी सवाल केला असता त्यांनी स्पष्टपणे भाष्य करत वाचाळवीरांचे कान टोचले आहेत. मला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना एवढंच सांगायचं आहे की महायुतीची मतं वाढली पाहिजेत, यासाठी आपण बोलू. महायुतीची मतं वाढवता येत नसतील तर आपण आपल्या बोलण्याने परिणाम होऊ नये याची काळजी घ्यावी, असं छगन भुजबळ म्हणाले. मालवण राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी न्यायालयातील कोठडीमध्ये असलेला संशयित बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याचा जिल्हा न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला आहे. नौदल दिनानिमित्त मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात आला होता. तो दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला. यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम सहाय्यक अभियंता अजित पाटील यांनी मालवण पोलीस ठाण्यात शिवपुतळा शिल्पकार जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर डॉक्टर चेतन पाटील याला कोल्हापूर येथून अटक करण्यात आली होती. तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे.
शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून विविध निर्णय घेतले जात आहेत. शेतकऱ्यांसाठी सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले आहेत, त्याचे परिणामही लवकरच दिसतील. शिंदे सरकारने शेतकऱ्यांचे वीज बिल झिरो केले, सिंचनाच्या समस्याही सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पण मध्येच असे सरकार आले होते, त्यांनी या सगळ्या कामांना ब्रेक लावला. पण पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर कामांना सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. पण आता तुम्हालाही एक खबरदारी घ्यावी लागेल की ज्या काँग्रेसने शेतकऱ्यांचं वाटोळं केलं, धोका दिला, त्यांना पुन्हा संधी द्यायची नाही, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर एका पाठोपाठ एक वार केले. पेट्रोल इंधन आणि तत्सम इंधन दर कमी होण्याची शक्यता आहे. खास करून महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर ही शक्यता कैक पटीने वाढली आहे. आंतरराष्ट्रीय तेल बाजार नेहमीच अस्थिर असतो. त्यांना जगभरातील विविध देशांमध्ये असलेली स्थानिक महागाई आणि नागरिकांच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. परिणामी महसूल मिळवण्याचा महत्त्वाचा मार्ग असला तरीही राज्य आणि केंद्र सरकार निवडणुकीच्या तोंडावर इंधन दर स्थिर किंवा कमी राहतील याकडे लक्ष ठेवतात. त्यामुळे राज्यातील जनतेलाही वाहनांची टाकी पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी अशाच प्रकारचा काहीसा दिलासा मिळतो. मुंबईतील एका बेस्ट बस कंडक्टरवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना एकोणीस सप्टेंबर रोजी घडली. अशोक डगळे असा हल्ला झालेल्या कंडक्टरचं नाव आहे. बस मार्ग क्रमांक सात वर ड्युटीवर असताना अचानक एका अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला. या घटनेनंतर ते गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यात रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाचाळवीरांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे. अजितदादा गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. तर नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अजित पवारांचा सर्वाधिक आक्षेप आहे. त्यावरून अजितदादांनी आता दिल्लीतल्या भाजपच्या हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती आहे. या संदर्भात भाजप आमदार प्रवीण दरेकरांना सवाल केला असता त्यांनी अजित पवार यांचं नाव न घेता सवाल केला की अजितदादा नाराज आहेत की नाही माहीत नाही, पण प्रत्येकाला पक्षश्रेष्ठीकडे तक्रार करण्याचा अधिकार मात्र आहे, पण असं काही झालंय असं वाटत नाही, असे दरेकर म्हणाले. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी एकीकडे उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा समाजाच्या समन्वयकांमध्ये फूट पडताना दिसत आहे. सकल मराठा समाजाचे समन्वयक आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक यांच्यात शाब्दिक युद्ध रंगलं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा बाजूलाच राहिला आणि आता दोघांमध्ये वेगळंच राजकीय युद्ध रंगल्याचं समोर येत आहे.